हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आपण आहोत गावी आणि आज आपण बनवणार आहोत चिकन दम बिर्याणी आणि आज आपण लेअरची बिर्याणी बनवणार आहोत. आता नेहमीप्रमाणे जसं आपण बनवतो येलो बिर्याणी, तर आज वेगळ्या पद्धतीची दाखवणार आहे. पण झालं असं आहे की ऑन the spot menu ठरलेला आहे, आपण डिरेक्टली आणलेलं आहे सामान, तर त्यामुळे मग मी थोडंसं तांदूळ भिजण्यासाठी ठेवलं आहे. त्यानंतर टोमॅटो ऑनियन कट केलं आहे. इथं आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट रेडी केलेली आहे. त्यानंतरनं आपल्याला जे लेअरवाली बिर्याणी करायची आहे तर त्यासाठी लागणारा जो कांदा आहे, जो आपल्याला तळून घ्यायचा आहे तो कांदा आहे. थोडंसं अजून टोमॅटो आपण तयार केलेला आहे ग्रेव्हीसाठी. आता आजची जी बिर्याणी बनवणार आहे तर ह्याला आपण एक तर मॅरिनेशन करून पण करू शकतो, पण काय झालं होतं ना की मॅरिनेशन करायला खूप वेळ लागतो, 2-2.5 तास तरी ते चिकन थोडं व्यवस्थित मॅरिनेट झालं तर बनवायला बेटर होतं. पण आज आपल्याकडे वेळ नसल्यामुळे मी आणलेलं चिकन व्यवस्थित धुवून घेतलं आहे. त्यानंतर एक पातेलं गॅसवर गरम करायला ठेवलं आहे, त्यात थोडंसं ऑइल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकते आहे आपण स्क्वेअर शेप किंवा थोडासा चौकोनी वगैरे कापलेला जो कांदा आहे तो ॲड केला आहे. तो व्यवस्थित तेलात परतून घेऊयात, त्याच्यात थोडंसं मीठ टाकूयात जेणेकरून कांदा लवकर परतेल. तर जसं मी म्हटलं की आता आपल्याला लेअरची बिर्याणी करायची आहे तर आपल्याला काय करावं लागेल की त्याला मॅरिनेशनला वेळ द्यावा लागेल. तेवढा वेळ आपल्याकडे नव्हता, त्यामुळे मी ठरवलं की आपण थोडंसं काय करूयात, चिकन शिजवून घेऊयात आणि त्याचा येल्लो स्टॉक काढूयात, जेणेकरून तो स्टॉक अद्वैतला खायला पण होईल आणि मग बिर्याणी पटकन होईल मॅरिनेशन न करता. तर आता हा कांदा थोडा परतल्यानंतर त्याच्यात आपण ॲड केलेला आहे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. छान पद्धतीने आता हलवून घेऊयात, त्याला व्यवस्थित मिक्स करूयात आणि एकदा का ते व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर किंवा थोडंसं स्मूथ झाला कांदा तर त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे ॲड करू शकतो. आता बघितलं असेल तुम्ही की थोडंसं मीठ टाकलं जेणेकरून कांदा काय होईल, थोडा सॉफ्ट होईल आणि लवकर शिजेल. आता कांदा थोडा सॉफ्ट होताना दिसल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे टोमॅटो. आता ही सगळी प्रोसेस कशासाठी चालली आहे की आपण येलो चिकन स्टॉक बनवण्यासाठी. आता व्यवस्थित आपण काय केलं आहे की कांदा टोमॅटो वगैरे स्मूथ होईस्तोपर्यंत परतवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण काय करूयात, थोडीशी हळद ॲड करूयात, धना पावडर ॲड करूयात, जेणेकरून काय होईल की त्याला छान असा स्मेल येईल. आता नेहमी आपण काय करतो, चिकन धुतल्यानंतर ना त्याला हळद मीठ लावून ठेवतो, पण आज जसं मी बोलले की वेळ नाही आहे तर आपण शॉर्ट प्रोसेस करूयात. तर मी ह्याच्यातच हळद टाकली आहे, त्यानंतर थोडी धना पावडरसुद्धा टाकली होती आणि मीठ टाकूया त्यामध्ये आणि व्यवस्थित पद्धतीने त्याला मिक्स करून घेऊयात. आणि त्यानंतर मग आपण जे वॉश केलेलं चिकन आहे ते यामध्ये टाकूयात. चला तर आता अशा पद्धतीने सगळं टाकून झालेलं आहे. मी व्यवस्थित सगळं कोट करून घेतलेलं आहे टोमॅटो आणि आपल्या कांद्याला.
आता यानंतर वेळ झालेली आहे याच्यामध्ये वॉश केलेलं चिकन टाकण्याची. हे 1 किलो चिकन आहे, ते व्यवस्थित वॉश केलेलं आहे आपण, त्यातलं पाणी ड्रेन करून घेतलेलं आहे. आणि हे आता आपण आपल्या कांदा किंवा टोमॅटो जे परतलं होतं त्या मिक्सचरमध्ये ॲड केलेलं आहे. आता याला छान पद्धतीने मिक्स करून घेऊयात. आता सुरुवातीला मी याच्यामध्ये लगेचच पाणी ॲड करणार नाही आहे, तर चिकनला थोडं पाणी सुटेल स्वतःचं, त्यामुळे आपण यावर काय करूयात की एक प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊयात आणि झाकण ठेवून देऊयात, जेणेकरून ती वाफ आणि चिकनचं स्वतःचं पाणी या पद्धतीने त्याला थोडं पाणी सुटेल. आणि फर्स्ट त्याला थोडं पाणी सुटल्यानंतर जर आपल्याला स्टॉक हवा असेल जास्त कमी, तर थोडं गरम झालेलं वरचं पाणी आपल्याला त्याच्यात ॲड करता येईल. तर जोपर्यंत आपल्या इकडे चिकन शिजत आहे तोपर्यंत इकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर ते छान असं गरम झालं, ते मी चेक केलं अगोदर. त्यानंतर आता आपल्याला दम बिर्याणीसाठी किंवा लेअर बिर्याणीसाठी लागणारा जो कांदा आहे तो आता मी तळायला सुरुवात केलेली आहे. बऱ्यापैकी मी हा कांदा काय केला आहे, तळून घेतलेला आहे. आता हे बघा, चिकन बिर्याणी बनवत असताना ना दोन सोप्या पद्धती आहेत की तुम्ही फक्त कांदा फ्राईड करून घ्या आणि त्यानंतर चिकनला व्यवस्थित दही वगैरे लावून मॅरिनेट करा आणि रेडी मिक्सचं पॅकेट यूज करून तुम्ही ते बनवू शकता. याच्यात तुम्ही काही एक्स्ट्रा गोष्टी नाही टाकल्या तरी चालतील, पण तरीसुद्धा तुम्ही बघितलं असेल की मी काही कांदा टोमॅटो चिरवून ठेवलं होतं, जे की मी काय करणार आहे, माझी जी चिकनची जी भाजी आहे किंवा चिकनची ग्रेव्ही आहे ती बनवण्यात त्यांना मी यूज करणार आहे. अशा पद्धतीने आपला कांदा तळून झाला. त्यानंतर मी गॅसवरून ते तेल खाली उतरवलं आहे. आता त्यावर मी एक मोठं पातेलं ठेवलं आहे, त्यात पाणी ॲड केलं आहे. त्या पाण्यामध्ये आता मी टाकते आहे मीठ. त्यानंतर मी त्याच्यात टाकणार आहे थोडंसं ऑइल. आता हे पाणी आपण कशासाठी ठेवलेलं आहे तर बॉईल करण्यासाठी. ह्याच्यामध्ये आपण आपला तांदूळ भिजवलेला जो तांदूळ आहे तो टाकणार आहोत आणि आता तो बॉईल करून घेणार आहोत. 80 to 90% आपण तो तांदूळ याच पाण्यामध्ये बॉईल करून घेणार आहोत. आता मीठ आणि तेल टाकून झाल्यानंतर ना मी ह्याच्यामध्ये थोडे खडे मसाले ॲड करणार आहे, जेणेकरून आपल्या तांदळाला पण छान असा स्मेल येईल. तर ह्याच्यामध्ये मी तमालपत्र ॲड केलेलं आहे. त्यानंतर ना आता आपण ह्याच्यामध्ये खड्या मसाल्यांमध्ये दालचिनी ॲड करतो आहे. आता यानंतर ना आपल्याकडे अवेलेबल असणारे सगळे खडे मसाले आपण याच्यामध्ये टाकायचे आहे. माझ्याकडे होते या ठिकाणी लवंग, मिरे, शहाजिरे, त्यानंतर जावित्री, तर ते माझ्याकडे जेवढं अवेलेबल होतं तेवढं मी त्यामध्ये टाकलं. आता तुमच्याकडे जर अजून काही असतील की दगडफूल, ते तुम्ही ॲड करू शकता.
तुमच्या चवीनुसार. परत एक मोठी विलायची होती माझ्याकडे, मी ती पण ॲड केली. मी छोटी विलायची ॲड करत नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही छोटी विलायची पण ॲड करू शकता. बघा जावित्रीची जी फुलं होती ती क्रश करून टाकली. त्यानंतर मी थोडंसं लिंबू पिळलं. लिंबू पिळल्यामुळं आपल्या भाताचा कलर छान असा व्हाईट राहतो, ब्राईट व्हाईट कलर असतो आणि त्यानंतर ना तो एकमेकाला चिटकत पण नाही, मोकळा भात होतो. त्यामुळे मी लिंबू एक हे ॲड केलेलं आहे. ह्याला ना आपण म्हणतो ना की दगडफूल तर वेगळ्या प्रकारचं असतं, हे जे एक आपण रॉक फ्लॉवर वगैरे म्हणतो त्या पद्धतीने झाडाचं असं फूल आहे, त्या फुलाची जी पानं होती ना त्या पद्धतीचा मसाला जो आहे तो मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता याच्यामध्ये उकळी आल्यानंतर ना मी आपला जो धुतलेला राईस होता ना तो ॲड केलेला आहे. बराच वेळचा मी धुतला होता तरी पण एक 15-20 मिनटं झाले असेल, तो छान फुलला आहे. याला कधी कधी टेबल राईस पण म्हटलं जातं की जो हॉटेलमध्ये वापरला जातो. मी नेहमी वापरतो तो दावतवाला तांदूळ नव्हता, त्यामुळे मी थोडा जास्त भिजवलेला आहे. हॉटेलमध्ये वापरला जाणारा दावत राईस होता. आता मी जे तुम्हाला दाखवले सुहानाचं रेडी चिकन मिक्स मसाला आहे ना, तर तो मी प्रेफर केलेला आहे. तो एका पातेल्यात मी काढला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये दही ॲड करते आहे. योग्य प्रमाणात दही ॲड करायचं, खूप जास्त पातळही होऊ द्यायचं नाही आहे. लागलं तर पुन्हा आपण ॲड करणार आहोत. हे दही आता छान याच्यामध्ये आपण काय करूयात, मिक्स करून घेऊयात. अजून थोडं दह्याचं प्रमाण याच्यामध्ये लागणार आहे, तर आपण ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करूया थोडंसं दही आणि व्यवस्थित कन्सिस्टन्सी येईल असं हे मसाला साईडला ठेवून देऊया, जेणेकरून तो मिक्स होईल व्यवस्थित दह्यासोबत. आता तुम्ही हे रेडी प्रीमिक्स जरी वापरलं, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठलाही एक्स्ट्रा गोष्ट नाही वापरली तरीसुद्धा बिर्याणी छान होते किंवा झटपट होते. जो कोणी नवीन आहे शिकण्यासाठी तर त्याने फक्त एवढं दह्यात मिक्स करून हे प्रीमिक्स वापरलं तरी होऊन जाईल. उकळलेला भात जो आहे फक्त पाण्यात उकळला तरी चालेल, ह्याच्यात मसाले असतात, पण मला जास्त चांगला फ्लेवर हवा होता, त्याच्यामुळे मी ऑलरेडी जे आपलं पाणी आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी खडे मसाले टाकले होते राईससोबत. तुम्ही नाही टाकले, स्किप केले तरीही चालणार आहे. आता आपला राईस हा जो होत आलेला आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी बघूयात ग्रेव्हीसाठी. तर हे जे आपण मिक्स करून ठेवलेलं होतं प्रीमिक्स आणि दही, त्याच्यात मी थोडासा ऑनियन ॲड केलेला आहे, फ्राईड ऑनियन, त्याने अजून जास्त छान टेस्ट यायला मदत होते. तर हा ऑनियनसुद्धा आपण काय करूयात आता मिक्स करून घेऊयात या प्रीमिक्समध्ये पद्धतीने. चला आता याच्यात ऑनियन टाकून ठेवलेलं आहे, हे प्रीमिक्ससुद्धा थोडा वेळ आता व्यवस्थित मिक्स होत आहे साईडला. तोपर्यंत आपण चिकन आपलं जे शिजलं ते तुम्हाला मी दाखवते. व्यवस्थित चिकन शिजलं आहे. आता हेच चिकन जे आहे ते मी यूज करणार आहे आपल्या लेअरवाल्या बिर्याणीसाठी. हे तुम्ही दही आणि बाकी मसाले जे आहेत तिखट, मीठ हे सगळं लावून व्यवस्थित जर मॅरिनेट करून ठेवलं तास 2 तास आणि असं कच्चंच चिकन जरी तुम्ही यूज केलं तरीही चालणार आहे. पण आपल्याकडे वेळेअभावी आपण त्याला थोडंसं शिजवून घेतलं. जर तुम्ही त्या ठिकाणी मॅरिनेट केलेलं चिकन यूज करणार असाल तर मॅरिनेशन करून ठेवलं तुम्ही तास 2 तास की त्यानंतर अशी कढई ठेवायची, त्यात थोडंसं ऑइल घ्यायचं आणि त्यानंतर ना तुम्हाला जर कांदा टोमॅटो ॲड करायचा असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर ना प्रीमिक्स ॲड करायचं जे आपण मिक्सचर करून ठेवलं आहे. त्यानंतर तुमचं मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने तुमचं जी ग्रेव्ही आहे ती रेडी होऊन जाईल. कारण तीसुद्धा एक सोपी पद्धत आहे. प्रीमिक्स यूज केल्यामुळे जास्त काही टाकलं नाही तरी पण चालतं. पण आता आपली सवय आहे की आपण प्रत्येक वेळेस आपल्या पद्धतीने बनवतो, ज्या पद्धतीने आपल्या घरी खाल्लं जातं. त्यामुळे मी ऑइलमध्ये अगोदर थोडंसं ऑनियन कट केलेलं टाकलेलं आहे. आता हा ऑनियन आपण छान पद्धतीने परतून घेऊयात. त्यानंतर ह्याच्यात मी थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. हे जे रेडी प्रीमिक्स आहे ना, ह्याच्यात ऑलरेडी सगळ्या गोष्टी असतात. जेव्हा तुम्हाला हे बनवायचं असेल तर तुम्ही काय करू शकतात की एक रेडी प्रीमिक्सचं पॅकेट यूज करू शकतात. आता माझी जी बिर्याणी होती ती जास्त क्वांटिटीत होती आणि प्रीमिक्स मिक्सचं पॅकेट फक्त मी एकच यूज केलेलं आहे. त्यावर प्रिकॉशननुसार तुम्ही तेवढ्या प्रमाणात चिकन किंवा तेवढ्या प्रमाणात राईस घेणार असाल तर त्या पद्धतीने तुम्ही फक्त प्रीमिक्स ॲड केलं तरी चालेल, दुसरी कुठलीही गोष्ट ॲड करण्याची गरज नाही. पण ज्यावेळेस आपण घरी खूप मोठ्या प्रमाणात बनवतोय आणि आपण प्रीमिक्स यूज करतो आणि तेवढ्या एक प्रीमिक्सचं पॅकेट एवढ्या मोठ्या गोष्टीसाठी सफिशियंट नाही आहे, तर त्यावेळेस मी ह्या गोष्टी आपण स्वतःहून ॲड केल्या पाहिजेत मसाले. तर या कांद्यामध्ये आपण थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकली, व्यवस्थित हलवून घेतलं. त्यानंतर तेच खडे मसाले जे आपण पाण्यात टाकले होते तेच सगळे खडे मसाले मी याच्यात टाकले. त्यानंतर मग थोडेसे पुदिन्याची पानं मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे थोडासा टोमॅटो. आता ह्याला व्यवस्थित पद्धतीने आपण पुन्हा एकदा काय करूयात, मिक्स करूयात. छान पद्धतीने आता हा टोमॅटो वगैरे याच्यामध्ये आपण मिक्स केलेला आहे. आता वेळ होणार आहे आपलं प्रीमिक्स टाकण्याची. पण हा जो मसाला आहे ना तर खूप मोठ्या प्रमाणात आपण बनवतोय, त्यामुळं मग म्हटलं त्याच्यामध्ये थोडंसं हळद, धना पावडर आणि थोडा आपला घरगुती काळा मसालासुद्धा ॲड करणार आहे मी, जेणेकरून काय होईल की ते प्रीमिक्सची जी क्वांटिटी कमी आहे तर ती सेटल व्हायला थोडीशी मदत होईल. जेव्हा तुम्ही त्या प्रीमिक्सच्या पॅकेटनुसार बनवत असाल तर तुम्ही त्या प्रीमिक्सच्या पॅकेटवर लिहिल्यानुसारच राईसची क्वांटिटी किंवा चिकनची क्वांटिटी घेणं गरजेचं आहे. मी त्याच्यापेक्षा एक्सेस घेतलेलं आहे, आपलं चिकनच 1 किलो आहे, त्यामुळे मग मी आणि राईस हा अंदाजे आहे, त्यामुळे मी काय केलं आहे की त्याच्यामध्ये थोडेसे आपले घरगुती मसालेसुद्धा मी ॲड केलेत, खडे मसाले मी ॲड केलेले आहेत, जेणेकरून चव बदलणार नाही किंवा खूप जास्त सॉफ्ट आपली बिर्याणी होणार नाही. तर आता धना पावडर ॲड करून व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद ॲड करते, ते पण व्यवस्थित मिक्स करून घेते आहे.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला घरगुती काळा मसाला. आपण बऱ्याचशा गोष्टी बनवतो, पण कसं असतं की प्रत्येक घराची एक वेगळी टेस्ट असते. तुम्ही अगदी वेगवेगळ्या ठिकाणी जरी जाऊन खाल्लत, काश्मीर, पंजाब कुठेही जाऊन खा, पण तेव्हा असं होतं की आपल्याला आपल्या इकडची जी टेस्ट आहे महाराष्ट्रीयन टेस्ट, ती त्याच्यात हवी असते किंवा आपण त्याच्यात शोधतो. तर त्याच्यासाठी जो आपला घरगुती काळा मसाला आहे तर तो मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण प्रीमिक्स ॲड करणार आहोत, पण ते थोडंसं जे मिक्सचर आहे ते खाली लागू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये येल्लो स्टॉक टाकूयात, जेणेकरून काय होईल की ते खाली लागणार नाही आणि व्यवस्थित पद्धतीने ते शिजायला मदत होईल. आता जोपर्यंत आपली ही प्रोसेस चालू आहे तोपर्यंत मी जो आपला राईस होता तो ड्रेन करून घेतला आहे व्यवस्थित, जेणेकरून काय झालं की त्यातलं पाणी, एक्सेस पाणी निघून गेलं आहे आणि तो सुट्टा व्हायला मदत होईल, थोडा गार होईल व्यवस्थित आपल्याला लेअर लावण्यासाठी. आता याच्यात थोडा येल्लो स्टॉक ॲड करूयात, जेणेकरून तो जो मसाला आहे तो खाली लागू नये. आता इकडे अदर प्रोसेस चाललेली आहे, नॉर्मल जे आपली आपण म्हणतो ना की व्हेज खिचडीची प्रोसेस साईडला चालू आहे, तर ती प्रोसेस तुम्हाला साईडला दिसत असेल. ॲट अ टाईम दोन्ही गोष्टी होत आहेत. इकडे चिकनची लेअर बिर्याणी चालू आहे आणि तिकडं व्हेजवाल्या लोकांसाठी नॉर्मल आपली खिचडी चालू आहे. चला तर आपण आपल्या प्रोसेसवर कॉन्सन्ट्रेट करूयात. व्यवस्थित छान असा तुमचा जो ऑनियन आणि टोमॅटो आहे तो मिक्स करून घेतला आहे. बघा थोडासा मसाला आपल्याला असं वाटतंय की खाली लागतोय, तर या स्टेजला आपण काय करणार आहोत, थोडासा चिकनचा स्टॉक याच्यामध्ये ॲड करणार आहोत, जेणेकरून त्या पाण्यामुळं काय होईल की बॉईल यायला मदत होईल आणि ते खाली मसाला लागणार नाही आणि आपले मसाले त्याच्यात छान पद्धतीने शिजून निघतील. तर मी स्टॉकसोबत थोडंसं माझ्याकडून चिकन पण गेलं या स्टेजला, ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही नंतर ते ॲड करू शकता. आता या स्टेजला तुम्ही थोडंसं स्टॉक टाका आणि त्यानंतर ना आता त्याच्यामध्ये हे आपण प्रीमिक्स रेडी करून ठेवलं होतं तर ते मी ॲड केलेलं आहे या पद्धतीने. आता हे प्रीमिक्स छान पद्धतीने मिक्स करायचं, त्याला व्यवस्थित तेल सुटूपर्यंत परतायचं आहे. आणि एकदा का प्रीमिक्सला छान पद्धतीने ऑइल सुटलं, ते व्यवस्थित मिक्स झालं, तर त्यानंतर ना तुम्ही त्याच्यामध्ये तुमचे चिकनचे पीसेस आणि बाकीचा स्टॉक टाकू शकता. तुम्ही बघू शकत असाल की प्रीमिक्स हळूहळू कलर बदलायला सुरुवात केली. अगोदर दही टाकल्यामध्ये थोडं व्हाईटिश दिसत होतं, आता ब्राऊन कलर यायला त्याला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित तेलामध्ये त्याने कलर सोडलेला आहे. आता या स्टेजला मी त्याच्यामध्ये काय करते की आपले चिकनचे जे पीसेस आहेत ते टाकते. हे पीसेस छान त्याला कोट होतील. आता बघा मॅरिनेशन केल्याने काही वेगळी चव येते का, किंवा मग तुम्ही जे येलो स्टॉक बनवून घेतला त्याने काही वेगळा फरक पडतोय का? तर ज्यावेळेस तुम्ही मॅरिनेशन करता तर मॅरिनेशन केल्यानंतर ना ते दही आणि चिकन या स्टेजला पाणी सोडेलच त्याच्यामध्ये, म्हणजे स्वतःहून स्टॉक उतरेल. जर तुम्ही पिवळं अगोदर शिजवून घेत असाल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या इकडची लोकं जी आहेत ती चिकन बिर्याणीमधलं जे चिकन आहे ते थोडंसं त्याच्यात मॅरिनेशन केलेलं असल्यामुळे ते थोडंसं शिजण्याची कसर राहिली असं त्यांना वाटतं आणि ते थोडेसे हार्डच पीसेस असतात. पण कोणी कोणी असं असतं की त्यांना सॉफ्ट पीसेस खायचे, पण लेअरची बिर्याणी पण खायची आहे. मग त्या केसमध्ये तुम्ही अशा पद्धतीने येल्लो स्टॉक करू शकता. फार गाळ चिकन शिजवायचं नाही, कारण ते थोड्या वेळ परत ह्या स्टॉक ग्रेव्हीमध्ये शिजणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही थोडंसं शिजवून घेतलं तर खायला एकदम मस्त सॉफ्ट असं चिकन लागतं. तर माझं तर मत आहे की बेस्ट तुम्ही मॅरिनेट करण्यापेक्षा ह्या वेने गेला तर चिकन बिर्याणी जी आहे तुमची अजून छान सुंदर होते, चिकन व्यवस्थित परफेक्टली शिजलं जातं. आता आपण याच्यामध्ये आपले सगळे चिकनचे पीसेस ॲड केलेले आहेत. त्यानंतर चिकन स्टॉक पण आपण ॲड केला. आता जो चिकन स्टॉक आपल्याला एक्स्ट्रा हवा होता खाण्यासाठी अद्वैतसाठी तो मी काढून घेतला आणि त्यानंतर उरलेला सगळा चिकन स्टॉक टाकला. का तर हे जास्त ड्राय पण नको आहे. ज्यावेळेस तुमची ग्रेव्ही ड्राय होईल ना तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं की बिर्याणी पण ड्राय होईल. त्यामुळे थोडंसं स्टॉक ठेवायचा तुमच्या ग्रेव्हीला किंवा थोडंसं ती लपतपीत ठेवायची, जेणेकरून ती बिर्याणी तुमची ड्राय होणार नाही. आता याच्यातसुद्धा आपण तळलेला जो कांदा होता तो कुस्करून टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपण काय करूयात, थोडंसं शिजल्यानंतर कोथिंबीर ॲड करूयात आणि then त्यानंतर आपण लेअर लावण्यासाठी घेऊयात. आता हे फक्त चिकनची जी तुम्ही ग्रेव्ही बनवली, ही चिकनची ग्रेव्ही आणि व्हाईट राईस ह्याची जर तुम्ही लेअर लावला तर ही झाली लेअर बिर्याणी. याला जर तुम्ही दम दिला कोळशाचा तर ती झाली तुमची दम बिर्याणी. चला, या पद्धतीने आता आपलं ग्रेव्ही रेडी होतच आलेली आहे ऑलमोस्ट. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात, जसं की कोथिंबीर, पुदिना हे सगळं चिरून घेऊयात लेअर लावण्यासाठी जे लागणार आहे ते. या व्यतिरिक्त आपल्याला जर दम द्यायचा असेल तर कोळसा वगैरे गरम करायला ठेवूयात. चला, छान उकळी आलेली आहे, स्टॉक शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकूयात कोथिंबीर. आता छान पद्धतीने भरपूर अशी कोथिंबीर त्याच्यात पेरलेली आहे. आता मी ऑलरेडी हे ग्रेव्ही बनवताना ह्याच्यामध्ये पुदिना टाकला होता, तर तो मी थोडा कमी प्रमाणात टाकला. तुम्हाला कसा हवा आहे किंवा कोणाला पुदिना जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणातही घालू शकता. पण आता आपल्याला लेअर लावताना पण मी त्याच्यामध्ये थोडंसं कट केलेला पुदिना टाकणार आहे. त्यामुळे मग मी इथे थोडं प्रिकॉशन घेते की पुदिना खूप जास्त होऊ नये, कारण आमच्याकडे जास्त पुदिना आवडत नाही. चला, जोपर्यंत हा स्टॉक किंवा आपली ग्रेव्ही कमी गॅसवर शिजते ते मी दुसऱ्या फ्लेमवर ॲडजस्ट केली आणि इथे मी तोपर्यंत कोळसा गरम करण्यासाठी ठेवला. इथे मोठ्या गॅसवर थोडा कोळसा फुलला की त्यानंतर आपण बारीक गॅसवर ठेवूयात आणि लेअर लावण्यासाठी घेऊयात. तिकडे तोपर्यंत स्टॉकही रेडी होईल. त्यानंतर ना आपण ती ग्रेव्ही खाली उतरून कोळसा थोडा शिफ्ट करूयात तिकडे आणि लेअर लावायला घेऊयात. हे बघा, आता एक पातेलं मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यातलं थोडं पाणी होतं ते व्यवस्थित पद्धतीने मी ड्रेन होऊ दिलं आहे किंवा त्यातलं पाणी इव्हॅपोरेट होऊन देण्याची मी वाट बघितलेली आहे. त्यानंतर आता आपण काय करूयात, एकदा का ह्याच्यातलं पाणी जे आहे ते व्यवस्थित पद्धतीने ड्राय झालं की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं गावरान तूप ॲड करूयात. आता जोपर्यंत पातेलं गरम होत आहे तोपर्यंतच मी पातेलं फ्लेमवर ठेवलेलं आहे, नंतर ना आपण ते तव्यावर ठेवणार आहे. हे बघा, या पद्धतीने मी थोडंसं तूप ॲड केलं आहे, ते व्यवस्थित सगळीकडून कोट होईल हे प्रिकॉशन घेतलं आहे. तूप छान मेल्ट होऊन दिलेलं आहे. आता आपण काय करूयात की एक तवा आहे प्लेन किंवा सपाट तवा की ज्याच्यावर ते पातेल्याचं बूड पूर्णपणे टेकेल असा तवा आपण लो फ्लेमवर ठेवूयात आणि त्यानंतर त्यावर हे पातेलं ठेवून लेअर लावायला सुरुवात करूयात. आणि आपल्याला लेअर लावूस तोपर्यंत तो तवाही व्यवस्थित गरम होईल आणि पातेलं तर ऑलमोस्ट आपलं गरम आहेच. हळूहळू आपल्याला त्या लेअरच्या बिर्याणीला छान असा दम पण बसेल. बघा, थोडं कोमटच होतं पातेलं, काही एवढं गरम नव्हतं, त्यामुळे <clears throat> तवा ठेवला, पातेलं त्यावर ठेवलं आहे. साईडला तुम्ही बघितलं असेल आपला कोळसा ऑलरेडी झालेला होता गरम, त्यामुळे बंद केला. थोडं परत ठेवण्याआधी मी फ्लेम चालू करेल आणि कोळसा फुलवून घेईल. आता ह्याच्यात त्या तुपावर मी एकदम थोडासा असा राईस टाकलेला आहे खालच्या लेअरला. आता हा राईस टाकल्यानंतर ना आपण त्याच्यावर काय करूयात, कोथिंबीर, त्यानंतर कट केलेला पुदिना, त्यानंतर तळलेला जो कांदा आहे त्याची एक लेअर देऊयात आणि मग वरून त्याच्यावर आपण काय करूयात की आपला जो चिकनचा ग्रेव्ही आपण रेडी केलेली आहे ती ॲड करूयात. पुदिना तुम्हाला आवडत असेल तर भरपूर तुम्ही ॲड करू शकता, आवडत नसेल तर नाही यूज केला तरीही चालेल, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही ते करू शकता. चला, त्याच्यामध्ये मी चिकनचे पीसेस आणि चिकनची थोडीशी ग्रेव्ही टाकते. प्रत्येक लेअरला थोडी ग्रेव्ही आणि चिकनचे पीसेस ॲड करत चालायचे, जेणेकरून काय होईल की आपली जी चिकन बिर्याणी आहे किंवा चिकन लेअर बिर्याणी आहे ती अशी कोरडी लागणार नाही, मस्त अशी ऑइली लागेल. चला, या पद्धतीने आता मी ह्या लेअरला थोडंसं चिकन टाकलं आहे, ते व्यवस्थित सगळीकडे पसरवलं आहे. त्यानंतर ना त्याच्यावर आपण पुन्हा एक लेअर चढवणार आहोत राईसची. तुम्ही बघू शकत असाल की चिकनचं प्रमाण जास्त आहे. 1 किलो मी या ठिकाणी चिकन यूज केलेलं आहे, पण खाण्यासाठी माणसं खूप जास्त नव्हती, त्यामुळे मी 1 किलोला कमी असा राईस यूज केला होता. 1 किलो चिकनला 1 किलो राईस तुम्ही आरामात वापरू शकता, भरपूर बिर्याणी रेडी होते. आता इथे ऑलरेडी खाण्यासाठी कमी लोकं होती, त्याच्यामुळे मग मी ट्राय केलं की थोडासा ते उरू नये, त्यामुळे पीसेस तर मी यूज करून घेतले पूर्णपणे, राईस थोडा मी कमी यूज केला. आता ही एक फर्स्ट लेअर झाल्यानंतर आपण पुन्हा त्याच्यावर अजून थोडी राईसची लेअर टाकणार आहोत. मी फक्त 2च चिकनच्या लेअर टाकणार आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे राईस मी टाकला आहे तो व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेतलेला आहे. राईस पसरवून घेतल्यानंतर पुन्हा आता काय करूया, त्याच्यात चिकन, मग त्यावर परत कोथिंबीर, पुदिना आणि कांदा. आता एक तुम्ही राईसवर टाका किंवा चिकन टाकून त्याच्यावर टाका, पण प्रत्येक लेअरला तुम्हाला ह्या तिन्ही गोष्टी ॲड करत चालायच्या. तर आता इथं माझ्याकडे जेवढं चिकन आणि त्याचा स्टॉक होता तेवढं मी सगळं व्यवस्थित ह्या लेअरला टाकून दिलेलं आहे.
आणि त्याच्यामुळे काय होईल की जोपर्यंत खाली दम बसतोय 10-15 मिनटं आणि तवा आत्ता तर गरम होतोय, ज्यावेळेस तवा गरम होईल आणि आपण त्याला कोळशाचा धूर देऊ किंवा दम देऊ, त्यानंतर एक 10 मिनटं आपण त्या तव्यावरती हे ठेवणार आहोत, जेणेकरून छान असं दम बसेल, सगळीकडे तुपाचा स्मेल पसरेल आणि त्यानंतर आपण ही रेडी बिर्याणी जेवणासाठी घेणार आहोत. चला, सेकंड लेअर पण आपली होत आलेली आहे. जवळपास उरलेलं सगळं जे चिकन आहे आणि स्टॉक आहे किंवा आपली ग्रेव्ही आहे ती मी या लेअरमध्ये ॲड केलेली आहे. आता ह्या लेअरमध्ये आपण ह्याच्यानंतर ना राईस ॲड करणार आहोत. तुमच्याकडे किती प्रमाणात चिकन आणि किती प्रमाणात राईस हे या पद्धतीने तुम्ही 2-3 लेअर लावू शकता तुमच्या चॉईसनुसार. किंवा असं नाही केलं, तुम्ही जर एका मोठ्या पातेल्यामध्येच तुमची ग्रेव्ही शिजवलेली असली आणि त्याच्यात फक्त एकदाच सगळं कांदा, कोथिंबीर, पुदिना टाकला आणि एकदा सगळा त्याच्यावर भात टाकून दिला तरीही चालेल. असं काही नाही की लेअरच लावाव्यात. तुम्ही तुमच्या कढईमध्ये डिरेक्टली वरून राईस टाकून दम दिलाच किंवा झाकून घेतलं 10 मिनटं तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये उरलेला जेवढा सगळा राईस होता तर तो मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्या अगोदर आपण कांदा, कोथिंबीर आणि पुदिना ॲड करूयात, कारण आपण अगोदर राईसवर टाकलेला नव्हता या लेअरमध्ये. चला, तर आता अशा पद्धतीने उरलेला सगळा राईस मी याच्यामध्ये टाकला. तुम्ही बघू शकत असाल राईस किती सुट्टा आणि मोकळा झालेला आहे, त्याचा कलर किती फ्रेश व्हाईट कलर आलेला आहे. तर त्याच्यासाठी लिंबू, मीठ आणि तेलाचा वापर केला होता आपण जेव्हा आपला राईस आपण बॉईल करत होतो. चला, या पद्धतीने सगळी लेअर आपली लावून झालेली आहे. आता व्यवस्थित लास्टला टाकलेला जो राईस आहे तो सगळीकडे आपण पसरवून घेऊयात. अशा पद्धतीने सगळा राईस आपण काढून घेतलेला आहे. थोडाही राईस आपण वाया जाऊ दिलेला नाही आहे. यानंतर ना आता मी हा राईस सगळीकडे समप्रमाणामध्ये पसरवते आहे. त्यानंतर ना आता लास्ट लेअरला जेवढा काही तुमच्याकडे कांदा, कोथिंबीर आणि पुदिना उरलेला आहे तेवढा सगळा या लेअरला आपण ॲड करणार आहोत. तुम्हाला जर कलर्स यूज करायचे असतील तर तुम्ही करू शकता. ग्रीन किंवा ऑरेंज किंवा रेड कलर याच्यात वापरला जातो पाण्यात मिक्स करून. शक्यतो वापरू नयेत, वापरले तर ऑर्गॅनिक फूड कलर्स वापरावेत. मी इथे कुठल्याही पद्धतीचा फूड कलर वापरत नाही आहे. चला, आता याच्यामध्ये उरलेला सगळा असा कांदा मी काय केलेला आहे, ॲड केलेला आहे. आता याच्यानंतर ना आपला कोळसा या स्टेजला मी पुन्हा एकदा गॅस ऑन केलता. छान लाल असा कोळसा मी फुलवून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की याला दम द्यायचा आहे. तर त्यासाठी मी एक वाटी ठेवलेली आहे. त्यानंतर मी खूप प्रिकॉशन घेऊन आपली जी पक्कड आहे त्याच्या हेल्पनी याच्यामध्ये एक एक करून कोळसा टाकते आहे या वाटीमध्ये.
आणि त्यानंतर आपण त्याच्यावर थोडंसं तूप टाकूयात. आता याच्यामध्ये आपण फुललेला कोळसा तर टाकणार आहोत, पण त्या अगोदर मी सगळ्या साईडला थोडंसं गावरान तूप टाकते, तर त्याचा छान असा स्मेल आणि फ्लेवर आपल्या बिर्याणीला उतरावा यासाठी. आता याच्यामध्ये आपण काय करूयात, तर वाटीमध्ये जे फुललेला कोळसा आहे तो टाकूया, त्याच्यावर छान पद्धतीने तूप ॲड करूयात. मस्त असा दम बसेल आपल्या बिर्याणीला आणि या पद्धतीने आपली बिर्याणी रेडी होईल. तर कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सगळे कोळसे ॲड करून झालेले आहेत. कोळसे मस्तपैकी फुललेले आहेत. याच्यावर खूप सारं आपण गावरान तूप टाकूयात, जेणेकरून आपल्या पूर्ण बिर्याणीला छान दम बसेल. मस्त असा दम बसलेला आहे, तुम्ही बघू शकत असाल. याच्यावर मस्त झाकण ठेवलं आहे, त्या झाकणावर एक असं हेवी वेट ठेवलेलं आहे, खलबत्ता, दगडी खलबत्ता, जेणेकरून काय होईल की तो धूर जो आहे पूर्णपणे आतल्या आत पसरेल. वाट बघितली 10 मिनटं, एकदम मीडियम फ्लेम, मीडियम नाही लो फ्लेमवरच आपला गॅस आहे. 10 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा, पण झाकण मात्र लगेच उघडायचं नाही. जेव्हा तुम्हाला जेवायचं असेल तेव्हा तुम्ही उघडा, जेणेकरून जोपर्यंत तो जो धूर आहे किंवा स्मोक आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित आतल्या आत राहील आणि त्याला छान असा फ्लेवर आणि टेस्टसुद्धा यायला मदत होईल. अशा पद्धतीने आपली दम बिर्याणी रेडी झालेली आहे. मी तुम्हाला आता ती दाखवते. हे बघा, आता या पद्धतीने आपली जी दम बिर्याणी रेडी झाली होती. आता हे आपण खलबत्ता वगैरे साईडला काढून चेक करूयात. ह्याच्या जर फूड कलर तुम्ही यूज केले ना तर दिसायला खरंच खूप छान दिसतं, पण शक्यतो ते खाऊ नये त्यामुळे मी अवॉइड करते टाकणं. हे बघा, या पद्धतीने बिर्याणी रेडी झालेली आहे. चला तर मग आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.